नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला आरी वर्कचा तिसरा दिवस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन सुयांचा वापर करणार आहोत. या सुईचा आपण वापर कसा करायचा हे पण मी तुम्हाला परत सांगणार आहे आणि या सुईचा पण वापर कसा करायचा आहे हेही आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर या सुईसाठी आपल्याला लाग-, लागणार आहे सिल्क थ्रेड. तर त्यासाठी इथे बघा मी हे सिल्क थ्रेड घेतलेलं आहे, याचाच आज आपण वापर करणार आहोत. तर याच्यापासून आपण चेन स्टिच कशी तयार करायची हे पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला समजेल पण की हा धागा सिंगल घ्यायचा की डबल घ्यायचा. त्यासाठी ही डबल तारची निडल मी घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण जरी धाग्यापासून चेन स्टिच करूया आणि त्याच्यानंतर या सुईचा आणि या धाग्याचा वापर करूया. तर व्हिडिओला कनेक्ट राहा शेवटपर्यंत, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. म्हणजे ज्या आपल्या घरी बसून शिकणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. जे जास्त फीस भरून शिकू नाही शकत आहे तर त्यांनी अवश्य आपल्या चॅनलला भेट द्या आणि संपूर्ण आरी वर्कचं काम तुम्ही यामध्ये शिका. तर ही घेतलेली आहे मी सिंगल तार निडल आणि जरी धागा घेतलेला आहे. तर आपण याच्यापासून आता चेन स्टिच करूया. तर स्टार्टिंग बघा आता मी कशी करत आहे. सुईचं जे नोक आहे ती मी माझ्याकडे केलेलं आहे आणि आता धागावरती घेतला. धागावरती घेतल्यानंतर ना एक बॅक टाका टाकून घ्यायचा, म्हणजे काय होणार आहे या इथं फिक्स बसणार आहे. हे बघा आता इथं ही गाठ तयार झाली आणि एकदम व्यवस्थित अशी ती गाठ बसलेली आहे. आणि खालचा जो हात आहे ज्याच्या हातात माझा हा धागा आहे जरी धागा, तर तो धागा आपल्याला किती वर ठेवायचा आहे किती वर नाही ठेवायचा त्या हिशोबाने आपण खालच्या हाताने आपण असं धागा हल अलगद खेचायचा आहे. जेवढा आपल्याला गरज आहे तेवढाच वरती ठेवायचा आहे. तर आता एवढा धागा वरती सोडला आहे आणि हे बघा सुई खाली घातली, त्याच्यामध्ये खालचा धागा अडकवला आणि वरती आल्यानंतर ना मागे फिरवायची सुई, मागे फिरवून परत अशी पुढे फिरवायची. तर काय होणार आहे, जे आपण टाका टाकलेला आहे तो एकदम फिक्स होणार आहे. बघू शकता याच्यामध्ये हा या धाग्यामध्ये हा टाका फिक्स झालेला आहे, म्हणजे आपला पहिला टाका तयार झाला. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही चेन स्टिच करायची आहे. जेव्हा सुई खाली गेली की त्याच्यामध्ये धागा अडकवायचा आणि वरती घेतलं की बॅक टर्न करायचं, पुन्हा पुढच्या बाजूला करायची आणि मग अशी सुई खेचून घ्यायची पुढे, अलगद घ्यायची, जोरात पण नाही, नाही तर धागा पण तुटू शकतो.
तर असंच आपल्याला चेन स्टीच करायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. व्यवस्थित जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला ती लगेच जमणार आहे. तर ही झाली आपली जरी धाग्यापासून चेन स्टीच. तर याला नॉट मारून घेऊया. नॉट मारण्याचा पण व्हिडिओ मी क सेंड केलेला आहे, पार्ट आपला दुसरा आहे तो. तर नॉट कसा मारायचा तेही पुन्हा पहा. असा धागा आता वरती आहे, हा फर्स्ट धागा आहे आणि त्याच्या शेजारी आपल्याला पुन्हा सुई खाली घ्यायची आणि मग हा दुसरा धागा वरती घ्यायचा, बरोबर. हा दुसरा धागा वरती घेतल्यानंतर ना मग यातूनच सुईमध्ये पहिला धागा अडकवायचा. हे बघा व्यवस्थित बघा, असा पहिला धागा अडकवल्यानंतर ना जो आपला हातात धागा आहे तो खाली खेचायचा. खाली खेचल्यानंतर ना बघू शकता कशी गाठ तयार झाली आहे, झाली की नाही. आता ही गाठ आपली टाईट झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा सुईमधला धागा मी सोडला नाही की तुम्हाला समजेल म्हणजे की कशा पद्धतीने आपण खालच्या हाताने धागा खेचला की गाठ तयार होते. तर आता इथं मी पुन्हा एक गाठ मारून घेते. अशी घेतला की आपला हा दुसरा पहिला धागा असा अडकवायचा आणि आता मी सोडून दिलं तर हे बघा आपली इथं गाठ तयार झाली आणि आपला जास्त धागा पण वरती दिसणार नाही. तर ही झाली आपली जरी धाग्यापासून चेन स्टीच. तर आता आपल्याला या धाग्यापासून चेन स्टीच कशी करायची ते आपण आता पाहणार आहोत. तर आता हा धागा आपल्याला कसा घ्यायचा आहे हे तुम्हाला मी सांगते. तर हा धागा आपल्याला डबल थ्रेडमध्ये घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे असा डबल रीळ असेल सेम कलरचा तर तुम्ही दोन रीळ घ्या, नसेल तर तुम्ही जी आपली शिलाई मशीन आहे त्या बॉबिनमध्ये धागा भरा, नाहीतर जो आपला म असा रीळ असेल, खाली एखादा रीळ असेल तर त्या रीळमध्ये पण तुम्ही हा धागा भरून मग दोन रीळ तयार करा आणि मग तुम्ही ते काम चालू करा. तर या इथं मी यातनंच असा थोडासा घेते आणि दाखवते. तर बघू शकता या इथं मी असे हे दोन धागे घेतले, म्हणजे एकाच धाग्याचे मी डबल धागा केलेला आहे. तर असा घेतला. त्याच्यानंतर ना आता काय करायचं, याला पण आपण सुरुवातीला अशी गाठ मारून घेणार आहोत.
हे बघा, मी तर गाठ मारून घेतली आणि मग पुन्हा जसं आपण जरी धागा अडकवला होता हातामध्ये, करंगळी आणि या अंगठ्यामध्ये गाठ अडकवायची आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर ना हे जे आपलं अंगठ्या शेजारचं बोट आहे याच्यामध्ये घालून पुन्हा असं पकडायचा आहे धागा, बरोबर. हे बघा, असं धागा पकडून ठेवायचा आणि मग हा हात आपला खालच्या दिशेला असणार आहे, कपड्याच्या खाली. तर आता ह्याच्यापासून आपण चेन स्टीच तशी कशी तयार करू ते पाहूयात. तर त्यासाठी ही डबल तारची मी निडल घेतलेली आहे, तर याचाच वापर आता करायचा आहे. तर ही आहे आपली सिंगल तार निडलची चेन स्टीच आणि आता आपण डबल तार निडलची चेन स्टीच करणार आहोत. तर जशी आपण पहिली वाली केली आहे त्याच प्रकारे ही पण करायची आहे. जास्त धागा वरती आले असेल तर तो खाली खेचून घ्यायचा आणि एक बॅक टाका टाकून घ्यायचा. बॅक टाका टाकल्यानंतर ना हे बघा, हे किती दिसतात आता हे धागे, डबल धागा आहे, बरोबर. तर जेव्हा पण जरीचं वर्क करायचं आहे तर त्यावेळेस तुम्हाला डबलच टाका घ्या, धागा घ्यायचा आहे आणि मग वर्क करायचा आहे. तर जसं आपण नॉर्मल चेन स्टिच केली जशी म्हणजे जरी वर्कच्या धाग्याची तशीच करायची आहे. फरक एवढाच की याच्यामध्ये निडल दुसरी राहणार आणि धागा हा सिंगल न घेता डबल धागा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बघा आपली ही दुसरी चेन स्टिच पण तयार झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे, लक्ष देऊन बघितलं ना तर तुम्हाला लगेच जमेल, काहीच अवघड नाही आहे. आरी वर्क म्हणजे त्याला ब्लाऊजला आपण डिझाईनसाठी चार चार पाच पाच हजार म्हटलं तरी देऊन तो ब्लाऊज तयार करून घेतो, पण तेच जर काम आपण घरी स्वतः केलं, जरी दुसऱ्यांचे नाही केले तरी स्वतःचे जरी केले तरी खूप झालं. कारण आपण जर दुसरीकडे देणार चार पाच हजार रुपये त्याला वर्कसाठी जर पैसे देण्याऐवजी आपण स्वतःचा ब्लाऊज जसा हवा तसा आपण डिझाईन तयार करू शकतो. तर चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.